आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका प्रोजेक्टला व्हिजिट द्यायला जाणार आहोत, पण before starting this video let me tell you frankly, एक डिस्क्लेमर आहे. I am not asking anybody to buy any property from this particular developer, neither I am supporting, neither I am promoting that particular developer. काय होतं ना की असे व्हिडिओज बनवले ना की मग लोकांच्या खाली कमेंट्स येतात, अच्छा आता हे पण सुरू केलं वाटतं. सो तसं नाही आहे मित्रांनो. आमचे जे स्नेही आहेत विजयजी गुजर आहेत, सो नानांना लागलेला आहे म्हाडामध्ये घर. ओके, म्हाडाची जी लॉटरी होती, म्हाडाची जी सोडत होती ती त्यांना लागलेली आहे आणि त्याचं लोकेशन आहे सो ठाणे जिल्ह्यात वांगणीमधील कराव हे जे गाव आहे, जे वांगणी स्टेशनपासून, वांगणी वेस्टपासून साधारणतः 2.5-3 किलोमीटर आहे. सो ओव्हरऑल प्रोजेक्टची काय प्रगती आहे, कुठवर काम आलं आहे आणि मुख्य म्हणजे तिकडे सॅम्पल फ्लॅट अवेलेबल आहे, तर त्यांच्यासोबत मी जस्ट चाललो आहे. आणि मी काय करतो ना की माझे, तुम्हाला तर माहिती आहे की माझे लाईफस्टाईल व्लॉग्स असतात, सो माझ्या या रुटीनमध्ये जर अशा काही जर प्रसंग असतील, असे काही जर घटना असतील ज्या शेअरेबल असतील, ज्या मला जर असं वाटलं की त्या तुमच्यासोबत शेअर करायला काय हरकत नाही, तर त्या अशा मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. फक्त आणि फक्त त्या एका उद्देशाने मी हा जो व्लॉग आहे तो तुमच्यासोबत शेअर करतोय, तर प्लीज कृपया गैरसमज करून घेऊ नये. बेसिकली अजून तिथे काही फार सगळं काही बनलेलं नाही आहे, हे अंडर कन्स्ट्रक्शन आहे. डिसेंबर 2024च्या आसपास त्यांना पोझिशन मिळणार आहे, पण सॅम्पल फ्लॅट्स रेडी आहे, त्यामुळे एकंदरीत आपल्याला कळणार आहे की नेमकं घर कसं असणार आहे आणि काय असणार आहे. एकंदर पूर्ण अशी township आहे असं म्हणतात, म्हणजे जरी 2-2.5 किलोमीटर ते अंतर असलं तरी सुद्धा त्यांची बस सर्व्हिस वगैरे आहे. म्हणजे आपल्याकडे हे कसं रुनवाल आणि रेजन्सी अनंतम वगैरे कसं आहे तसं ते प्रॉपर township असणार आहे असं एकंदरीत माहिती मिळते सूत्रांकडून. तर आता जास्त माहिती मीच देत नाही, तिकडचे एक्झिक्युटिव्ह पण आपल्याला प्रॉपर तिकडे साईटवरती गाडीने नेणार आहेत आणि सगळं काही भाग दाखवणार आहेत. त्यामुळे आता मी स्वतः माहिती न देता थेट त्यांच्या एक्झिक्युटिव्हकडूनच ऐकूयात. आणि नाना आता थोड्याच वेळात आपल्याला डोंबिवलीला भेटतील, तर त्यांची भेट घेऊयात आणि मग लगेच निघूयात वांगणीसाठी. So let's go.
अगला स्टेशन वांगनी. कृपया गाड़ी से उतरते समय गाड़ी के पायदान और प्लेटफॉर्म के बीच के अंतर पर ध्यान दें.
बरं, ह्याचा आपल्याला काय व्लॉग बिग बनवायचा आहे का?
बनवला तर चांगलं आहे. बरं मॅडम, तुम्ही आम्हाला आमचं दाखवणार की सॅम्पल दाखवणार?
काय? तुम्हाला सॅम्पल दाखवते, प्लस तुमची बिल्डिंग कुठे आहे ते पण दाखवते. आता आपण चाललोय आपला पूर्ण प्रोजेक्ट एक राऊंड घ्यायला. कुठे क्लब हाऊस असणार आहे, शाळा असणार आहे, मी तुम्हाला हे सुद्धा दाखवून देते एकदा. आता तिथे बघू शकता की आपलं ऑलमोस्ट बिल्डिंग भरपूर आपले काम चालू आहे. परत एक एक बिल्डिंगच्या मध्ये तुम्हाला स्पेस पण भरपूर दिली गेली आहे. आणि हा जो आपला रोड असणार आहे ना, आपला मेन रोड हा आपला 18 मीटरचा आहे आणि आपला एक्सटर्नल रोड जे आहे ते 12 मीटरचे आहेत आणि आपला मेन रोड तो 18 मीटरचा असणार.
मॅडम, तुम्हाला आमची बिल्डिंग कुठली आहे ते बघेल विचार, कारण की तुमची बस जी आहे ते आम्हाला township पर्यंत सोडणार, पुढे तर आम्हाला पायी पायी यायचं आहे ना.
हो, 42. हो हो नाही नाही, तुम्हाला बिल्डिंगच्या खाली तुमच्या सोडणार. त्या साईडला आपला शॉपिंग मॉल असणार आहे. तीन एवढ्या एरियामध्ये पूर्ण 3 शॉपिंग मॉल आहेत.
बर.
हा, मेन गेट पण आपल्या या राईट साईडलाच असणार आहे, तिकडून तुम्हाला मी दाखवलं बघा. आणि आपल्या 3 शॉपिंग मॉल एवढ्या एरियामध्ये आपले 3 शॉपिंग मॉल असणार. हे आपल्या या साईडला अजून बिल्डिंगचं भरपूर काम चालू आहे. तुम्हाला तिकडे जे लास्ट त्या साईडला डोंगर दिसतंय ना सर, त्या साईडला आपला असणार आहे रिसॉर्ट. तर जे समोरचं डोंगर आहे ना, हे डोंगर कट होऊन याच्या बॅक साईडलाच आपली शाळा आहे. त्या साईडचा डोंगर बघा तिथे सर, त्या साईडच्या बॅक साईडला आपली शाळा आहे. हे डोंगर आपल्या मधून कट होणार आहे. हे नारळाचं झाड दिसतंय ना, त्या साईडला आपला क्लब हाऊस आहे, जिकडे तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज भेटणार. त्या साईड ते तलाव असणार आहे.
आहे पण त्याला बनवायचं आहे.
हा, ते नॅचरल आहे, त्याला अजून मोर बेटर बनवायचं आहे.
नाना जरा माझ्यासोबत या. तर हे आपले नाना, ज्यांना आपण बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये तुम्ही पाहिलेलं असेल, औरंगाबादला जाताना आपले नाना आपल्यासोबत होते.
नमस्कार.
तर नानांनी बुक केलेलं आहे वांगणीमध्ये एक घर.
काराव.
येस, मी आता तेच विचारणार होतो. तर काराव या भागाचं, या गावाचं नाव आहे, या एरियाचं नाव आहे. तर वांगणी स्टेशनपासून साधारणतः 3-1 किलोमीटरच्या आसपास आहे, 2-3 किलोमीटर आहे. आणि याचं पोझिशन साधारणतः 24च्या एंडिंगपर्यंत आहे. तर आम्ही जस्ट आता पाहणी करायला आलेलो, तर नाना म्हटले राव चला तुम्ही पण एक छानसा बघणं होईल, एक नवीन प्रोजेक्ट बघायला मिळेल. बेसिकली हा म्हाडाचा प्रोजेक्ट आहे ना नाना, काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल?
हो हो,
तुम्ही कधी बुक केलं किंवा काय?
हा ॲक्च्युली म्हाडाचा प्रोजेक्ट आहे आणि याची रेडिओ, एका रेडिओवरती मी जाहिरात ऐकली होती आणि एक 5,000 रुपयात बुकिंग अमाऊंट आणि मग नंतर ते 17,30,000 म्हणजे अगदीच आपल्या बजेटमध्ये होतं.
हां, ओके ओके,
मी विचार केला की ठीक आहे, म्हणजे काही नसल्यापेक्षा आपल्याकडे काहीतरी तर असेल, हा सगळा विचार केला आणि अजून त्याच्यामागे बऱ्याच विचार केलेले आहेत, ते वेळोवेळी आपल्याला वेगवेगळ्या ब्लॉग्सच्या माध्यमातून आम्ही आणूच.
बरोबर. हम्म. हम्म, हम्म.
तर ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मी बुकिंग केलं आणि 2 डिसेंबरला सोडत निघाली आणि सोडतमध्ये अर्थातच फॉर्म कमी असल्यामुळे नंबर लागला.
हम्म. हम्म.
आपण तेवढे नशीबवान नाहीच आहोत, पण
हम्म, हम्म.
तरी लागला ना.
हां, नंबर लागला. मग नंबर लागल्यानंतर मग आता पुढील प्रोसेस मग म्हटलं चला एकदा साईट व्हिजिट करून येऊया.
येस.
आपल्याला जिथं राहायचं आहे तिथं नेमकी काय परिस्थिती आहे किंवा राहायचं आहे किंवा फ्लॅट घ्यायचा आहे, जे काय आहे, तर तिथं काय परिस्थिती बघून येऊया आणि म्हणून आपण बघितलं.
येस. तर मित्रांनो, आता एवढी प्रस्तावना पुरेशी झाली. तर आता मी तुम्हाला थोडा सॅम्पल फ्लॅट दाखवतो, नेमकं कसा असतो, एकंदरीत कसं असणार आहे. कारण अजून तुम्ही माझ्या मागे जर बघितलं तर इथून सगळं अजून बनायचं आहे. कारण जसं मगाशी मॅडमने, आता मॅडम आपल्याला सगळं इथे जे आलेले आहेत दाखवायला. मॅडम, तुमचं नाव काय?
रसिका.
रसिका. तर रसिका मॅडम आपल्यासोबत इथे आलेले आहेत, जे आपल्याला साईट व्हिजिट देणार आहेत. प्लस बाकीचे आपले बाकीचे एक्झिक्युटिव्ह पण त्यांचे आहेत. ही सगळी म्हाडाचीच मंडळी आहेत. तर तुमचं नाव दादा?
ऋषिकेश.
ऋषिकेश. आणि चालक आपले जे वाहन सारथी, काय नाव आहे त्यांचं? <laughs> रघु दादा. आता आम्ही या तिघांसोबत आलेलो आहोत. तर हा भाग तर बघितला. आता आपण जरा तुम्हाला थोडक्यात जरा सॅम्पल फ्लॅट दाखवतो. म्हणजे जेव्हा नानांच्या हातात डिसेंबर 24ला जेव्हा फ्लॅट येईल तेव्हा एकंदरीत ते कसं दिसेल याचा एक बेसिक आराखडा त्यांना कळेल की काय काय त्याच्यामध्ये असणार आहे. स्वतः जास्त वेळ न घालवता बघूयात या फ्लॅटचं. आपल्या प्रोजेक्टचं नाव काय?
चड्डा रेसिडेन्सी.
हा, अच्छा, त्याचं म्हणजे ह्या प्रोजेक्टचं पण नाव तेच आहे का? मला वाटलं बेसिकली म्हाडाचं हे आहे, पण याचं डेव्हलपर्स आहे चड्डा डेव्हलपर्स आणि या पूर्ण संपूर्ण प्रोजेक्टचं नाव पण तसंच आहे की चड्डा रेसिडेन्सी. सो आता बघूयात त्यांचे सॅम्पल फ्लॅट्स.
हो, हे सगळे बिल्डिंग आपला आहे. तुम्ही बघितलं तिथे मोठा एंट्रन्स असणार आहे आपला. बघू शकता की भरपूर बिल्डिंगचे ऑलमोस्ट आपले काम झाले आहेत आणि काय बिल्डिंगचे काम आपले प्लिन्थ लेवल पर्यंत आले आहेत. ते इथे तुम्हाला दाखवते मी. इथे आपला सॅम्पल फ्लॅट आहे आणि हा जो फॉरेस्ट एरिया आहे ना, तो आपला ह्या सिटीचाच राहणार आहे. कारण आपल्या प्रोजेक्टच्या नंतर जेवढा पण तुम्हाला हिरवागार दिसतंय तो सगळा फॉरेस्ट एरिया आहे, तो ह्या सिटीचाच राहणार आहे. ओके, आता आपण सॅम्पल फ्लॅटला जाऊया. थांबा.
Warankar Vlogs YouTube channel को सब्सक्राइब करें और नए वीडियोस की नोटिफिकेशंस पाने के लिए बेल आइकॉन प्रेस करें. धन्यवाद.
नमस्कार, हा आमचा म्हाडाचा फ्लॅट आहे, 1 BHK. इथे हॉल आहे तुम्हाला, प्लस तुम्हाला इथे बाल्कनी भेटणार.
ठीक आहे, आता तुम्ही सरळ आले की इथे आपलं किचन आहे. किचन आहे, किचन मध्ये तुम्हाला भरपूर स्पेस सुद्धा दिली गेली आहे. तुम्हाला इथे एक प्लॅटफॉर्म आणि इथे एक प्लॅटफॉर्म भेटणार. प्लस तुम्हाला किचनला सुद्धा तुम्हाला बाल्कनी दिली गेली आहे. आणि इथे टॉयलेट वॉशरूम तुम्ही बघू शकता. इथे टॉयलेट वॉशरूम पण तुम्हाला वेगळे वेगळे दिले गेलेत. तुम्हाला इथे पण एक सिंक दिला गेला आहे. प्लस तुम्हाला इथं स्पेस सुद्धा दिली गेली आहे. त्यात तुम्ही टाकी बसवा, कसा यूज करा तो तुमचा ऑप्शन असणार. त्यानंतर आपला बेडरूम चालू होतो. बेडरूम मध्ये पहिले तुम्हाला इथं वॉर्डरूम स्पेस दिली गेली आहे. ही कशी यूज करायची हा सुद्धा तुमचा ऑप्शन आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे ह्याला आपण बोलतो फ्लावर बाल्कनी, म्हणजे एक नॉर्मल साईज पेक्षा मोठी बाल्कनी सुद्धा तुम्हाला दिली गेली आहे. आता आपला म्हाडाचा फ्लॅट आहे वांगणीमध्ये, 342 कार्पेट एरिया तुम्हाला भेटणार.
जसं आपल्या विजयनगर लॉटरी लागली, ठीक आहे, त्यांना विदाऊट लॉटरी घ्यायचं असेल त्यांच्यासाठी कसं?
ओके. नाही सर, आपला पूर्ण प्रोजेक्ट जो आहे तो म्हाडाचाच आहे. तुम्ही फॉर्म्स ट्राय करत राहा. लकीली तुम्हाला लागली तर देवाच्या आशीर्वाद तुम्हाला लागेल, नाही लागली तर आपण परत ट्राय करत राहू.
24 तास पाणी.
ठीक आहे, थोडं इथं असं या सरळ.
हा एवढा बेड आहे.
हो, तो तुम्हाला कसा बसवायचा तुमच्यावर असणार. हे बघा, इथं तुम्हाला एवढी मोठी खिडकी दिली गेली आहे.
हा.
तुम्ही हात लावून बघा, हे बघा, मोठी खिडकी आहे, अजून मोठी आहे, भरपूर उंच आहे.
किती उंच आहे ती? म्हणजे यांना डोरचा पडदा लागेल.
हो हो, ही त्याचीच पीस आहे.
हा हा हा. अच्छा.
हा, हे बघा, म्हणजे हे पण मोठा आहे.
हा हा.
तुम्हाला वॉर्डरूम हे तुम्हाला बनवायचे कसं तुमच्यावर डिपेंड असणार, पण आम्ही तुम्हाला हो जागा दिली गेली आहे.
हे तसंच राहील ना? हा, पण हे असंच राहील ना?
हो, म्हणजे असं पण तुम्ही डिझाईन करू शकता. ठीक आहे.
तर गुजर साहेब, नवीन घराच्या खरेदीबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन बरं का. याच नोटवरती व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब बटन प्रेस करून Warankar Vlogsला सपोर्ट करायला विसरू नका. तुमच्या काही शंका असतील किंवा तुम्हाला काही व्यक्त व्हायचं असेल तर खाली कमेंट बॉक्स मोकळा आहे. भेटूयात पुढच्या शनिवारी आणखी एका भन्नाट व्हिडिओमध्ये Warankar Vlogsवर. Bye for now.